निसर्गाशी एकात्म होण्याचा, पर्यावरण संवर्धनाचा आणि सामाजिक जबाबदारीचा एक सुंदर सोहळा असं म्हणलं तर वावगे ठरणार नाही. या कार्यक्रमासाठी आयडीबीआय बँकेचे असिस्टंट जनरल मॅनेजर, वाशी मुंबई ब्रँचेचे अंशुमन पाध्य सर, त्याचबरोबर डेप्युटी जनरल मॅनेजर आणि हेड शिल्पाई जयस्वाल मॅडम हेही उपस्थित झालेले आहेत. त्यांचं भादा ग्रामस्थांच्या वतीनं आणि भादा ग्रामपंचायतच्या वतीनं मी मनपूर्वक स्वागत करतो. प्रथमतः या कार्यक्रमासाठी वेळात वेळ काढून उपस्थित राहिलेले माननीय तहसीलदार साहेब घनश्यामजी अडसूळ साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती आमचे हरिभक्तपरायण खंडू महाराज यांना विनंती करतो की आपण तहसीलदार घनश्यामजी अडसूळ साहेब यांचं ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी स्वागत करावं. माननीय घनश्यामजी अडसूळ साहेब एक उत्तम प्रशासक, एक उत्तम मार्गदर्शक. खरं तर आज आपण जे वृक्ष लावतोय ते फक्त एक वृक्ष लागवड नाही, तर उद्याच्या भवितव्याची आपण लागवड करतोय. एक वृक्ष, झाड म्हणजे जीवन, झाड म्हणजे श्वास आणि झाड म्हणजेच खरी पृथ्वीची आस. असा एक आगळा वेगळा उपक्रम या आयडीबीआय बँकेच्या माध्यमातून या बँकेचे असिस्टंट जनरल मॅनेजर अंशुमन पाध्ये साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी तंटामुक्तीचे अध्यक्ष सूर्यकांतजी पाटील यांना विनंती करतो की आपण ग्रामस्थांच्या वतीनं माननीय अंशुमन सरांचं या ठिकाणी स्वागत करावं. आदरणीय शिल्पाई जयस्वाल मॅडम यांचं स्वागत करण्याची विनंती मी गावच्या प्रथम नागरिक तथा सरपंच आदरणीय मीनाताई दरेकर यांना विनंती करतो की आपण ग्रामस्थांच्या वतीनं शिल्पाई जयस्वाल मॅडम.
उपलब्ध करून दिलेले आहेत असे नंदनवन नर्सरी लातूरचे अमोल नागिमे साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी.
या साहेब, या.
दुधभाते साहेब यांचं स्वागत करण्याची विनंती मी दीपक मानधन यांना करतो. पोलीस स्टेशनचे सन्माननीय महावीरजी जाधव साहेब उपस्थित झालेले आहेत. साहेबांना विनंती आहे की आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं.
अरे बसा महाराज.
तिकडे आहे की?
बसा, आहे खुर्ची, बसा.
दीपक सर, दीपक सर, थोडं पाठीमागे.
मी संजयजी बनसोडे यांना विनंती करतो की आदरणीय महावीरजी जाधव साहेब यांचं आपण स्वागत करावं.
या कार्यक्रमाला उपस्थित
तिथं आहे ती ती ती
मैं आपसे बात गुजारिश करता हूँ कि आप अपने विचार सामने रखिए.
आयडीबीआय बैंक की तरफ, सॉरी, मैं बहुत ज़्यादा मुझे बोलना नहीं आता है, फिर भी आयडीबीआय बैंक की तरफ से मैं शिल्पी जायसवाल माननीय सरपंच मैम का, तहसीलदार, माननीय तहसीलदार सर का और इस सभा में उपस्थित सभी जनों का तहे दिल से नमस्कार करती हूँ, उन सबका स्वागत करती हूँ. सबने आपने किसी ना किसी माध्यम से आयडीबीआय बैंक को चुना इस एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी के लिए. हम शहर में रहने वाले पेड़ों की कीमत कहीं ज़्यादा जानते हैं जब हमें सांस लेने को अच्छी वायु नहीं मिलती, हमें पॉल्यूशंस में रहना पड़ता है. पर जब हम गांव में आते हैं, किसी ऐसी जगह जाते हैं जहाँ पे इतनी हरियाली दिखती है, तो हमें भी अच्छा लगता है कि हाँ, अब हमें एक अच्छी सांस, एक स्वच्छ पर्यावरण में हम रह रहे हैं, उसकी तरफ से हमने एक छोटा सा काम किया है, जस्ट पेड़ लगाने का। हमें पता है अगले 2-3 सालों में जब ये पेड़ बड़े होंगे, छाया देंगे, आम जब देंगे तो जिन भी फार्मर्स किसानों के खेतों में है तो उनको भी एक आय का भी साधन मिलेगा। आय तो अलग है, लेकिन जो छाया मिलती है पेड़ों के नीचे, जो एनवायरनमेंट अच्छा होता है, उसका एक हम छोटा सा माध्यम है। और सत्यवान उबाले सर का भी मैं तहे दिल से धन्यवाद करूंगी कि उन्होंने हमें चुना कि हम एक इस हमारे बैंक का भी है एक पेड़ माँ के नाम। धरती को हम माँ मानते हैं, इस माँ को जितना हम उपजाऊ बना सके उसके लिए आयडीबीआय बैंक की तरफ से thank you.
Priya madam, की मॅडमच्या एकंदरीत बोलण्यामधून की ते जरी शहरामध्ये राहत असतील तरी सुद्धा की त्यांना ग्रामीण भागातील ज्या काही समस्या आहेत त्याची जाणीव आहे. त्या जाणीवेतूनच त्या इथपर्यंत आलेल्या आहेत आणि त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे की कोरोना काळामध्ये आपण सर्वांनी पाहिलेलं आहे की लोकांकडे प्रचंड पैसा होता, परंतु ऑक्सिजनच्या सिलेंडरसाठी लोक अक्षरशः रांगा लावत होते. म्हणजे इतकं या वृक्षाचं महत्व आपल्या जीवनामध्ये आहे. मॅडम, की आपण ज्या उद्देशानं, ज्या संकल्पनेनं या गावाची निवड केलेली आहे ती निश्चित की आपल्या विश्वासाला सार्थ होण्याचा आम्ही सर्व ग्रामस्थ प्रामाणिक प्रयत्न करू. यानंतर मी आदरणीय उपजिल्हाधिकारी मुळीक सरांना विनंती करतो की आपण या प्रसंगी शुभेच्छा द्याव्या.
साठी इथं उपस्थित असणारे आपल्या औसाचे तहसीलदार आदरणीय अतुल साहेब, आपल्या आयडीबीआय बँकचे ॲडमिनिस्ट्रेशनच्या उपस्थित असणारे अधिकारी, आपल्या भादा गावातले उपस्थित असणारे सरपंच, उपसरपंच आणि आपण सर्व ग्रामस्थ, अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. म्हणजे क्लायमेट चेंज, वातावरण बदल किंवा ग्लोबल वॉर्मिंग हे सगळे विषय आपण ऐकतो, परंतु जवळपास 5600 किंवा जवळपास 6000 झाडं आज या भादा गावामध्ये आयडीबीआय बँकेच्या CSR फंडामधून आपल्याला देण्यात आली. आपण इतक्या छान प्रकारे त्याची लागवड केलेली आहे. भविष्यात आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे की आलेली झाडं ही आपल्याला जोपासायची आहेत, खूप चांगली आणायची आहेत. याच्या माध्यमातून जसं आता मॅडम बोललेले आहेत की वातावरण बदल हा विषय आहेच, पण शेतकऱ्यांसाठी जास्त महत्त्वाचा म्हणजे इन्कमचा सोर्स त्याच्यामधून खूप चांगला तयार होणार आहे. आणि आपल्याला यापूर्वीच SDO सरांनी सांगितलं होतं जसं की एक भादा पॅटर्न इथला आपला एक तयार होईल लातूर जिल्ह्यामध्ये आणि एकंदर महाराष्ट्रामध्ये केशर आंब्याच्या संदर्भात, तर तो आपल्याला प्रत्यक्षात आणायचा आहे. त्याच्यासाठी आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
औसा तहसीलचे सन्माननीय तहसीलदार घनश्यामजी अडसूळ सर यांना विनंती करतो की आपण या प्रसंगी मार्गदर्शन करा.
आजच्या या वृक्षारोपण कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आयडीबीआय कंपनीचे उपाध्याय सर, शिल्पे मॅडम, आमचे उपजिल्हाधिकारी साहेब मुळीक साहेब, दादासाहेब महाराज, या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व नागरिक. आजचा वृक्षारोपण कार्यक्रम अतिशय महत्त्वाचा आहे. वृक्षारोपण कशासाठी करायचं हे सांगायची काय आवश्यकता नाही, लहान मुलांना माहिती आहे सगळ्यांना आणि तुम्हालाही सगळ्यांना माहिती आहे. आपल्या वातावरणामध्ये ऑक्सिजन बघितला तो फक्त 21% आहे. तो वाढत नाही, कमी होत नाही. कमी कधी होतो? ज्यावेळेस आपण यूज करतो त्यावेळेस. त्यामुळे त्या ऑक्सिजनचं प्रोडक्शन तरी व्हायला पाहिजे. ते प्रोडक्शन कधी होईल? ज्यावेळेस निसर्गाचा समतोल असेल, म्हणजे 33% वृक्षारोपण असेल, वृक्ष आच्छादन असेल तरच ते होऊ शकतं. आपल्या लातूर जिल्ह्याचा जर विचार केला, लातूर जिल्ह्यामध्ये सिर्फ 1% फॉरेस्ट लँड आहे, म्हणजे फक्त 1 टक्क्यावर आपलं वन आहे इथं. तर तुम्ही विचार करा, आपण एवढी माणसं आहोत, आपण एवढा श्वास ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड बाहेर टाकतो, कुठंतरी ऑक्सिजनची निर्मिती झाली पाहिजे. त्यामुळे वृक्षारोपण कार्यक्रम जो महाराष्ट्रामध्ये चाललेला आहे त्याच्यामध्ये लातूर आणि उस्मानाबाद हे असे दोन जिल्हे आहेत. त्या दोन जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम अतिशय व्यवस्थितपणे आपण राबवतो. पण काय होतं, आपण खड्डे खोदतो, वृक्ष लागवड करतो आणि पुन्हा दुसऱ्या वर्षी बघतो तर पुन्हा त्याच खड्ड्यामध्ये आपल्याला वृक्षारोपण करावं लागतं. त्यामुळं आयडीबीआय कंपनीनं फार मोठ्या सामाजिक जाणीवेतून वृक्षारोपणासाठी त्यांचा CSR fund वापरलेला आहे, निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी त्यांनी झाडं दिलेली आहेत. तर आपलं महत्त्वाचं पहिलं काम आहे की त्या झाडामध्ये पुन्हा, म्हणजे ज्या खड्ड्यामध्ये तुम्ही झाडं लावलेत त्या खड्ड्यामध्ये पुन्हा पुढच्या वर्षी वृक्षारोपण करायची आवश्यकता पडू नये, त्याची जबाबदारी मात्र आपली सर्वांची आहे. आणि मॅडमनी सांगितलं की त्याला पुढच्या वर्षी किंवा त्याच्या पुढच्या वर्षी फळं लागतील, तुम्हाला फळं मिळतील, तुम्हाला एक व्यवसायाचं साधन मिळेल. तर मी भादावासियांना अशी विनंती करतो की ज्या वर्षी फळं लागतील त्या वर्षी दोन पेट्या या दोघांना पाठवल्या पाहिजेत. जोपर्यंत आयडीबीआय कंपनी आहे तोपर्यंत त्यांना त्या पेट्या त्या मिळाल्या पाहिजेत, तरच आपण त्यांच्या कृतज्ञता आपण त्या दृष्टिकोनातून आपण व्यक्त करू शकतो. आयडीबीआय कंपनीनं हे निसर्गाचं संवर्धन करण्यासाठी अतिशय चांगली भूमिका घेतलेली आहे. त्यांना पण अशी विनंती करतो की यापुढेही तुमचा जो CSR fund आहे, आपका जो CSR fund आहे वो सब आणि निसर्गाच्या संतुलनासाठी जर यूज केला तर अतिशय फायद्याचं होईल. आता हा झाला वृक्षारोपणाचा विषय. महाराजांनी दुसरा एक विषय काढला निसर्गाबद्दल. मी जिल्हा प्रशासन किंवा शासनाच्या वतीने त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि यापुढेही त्यांच्याकडून अशीच मदत भादावासियांसाठी होईल अशी मी त्यांच्याकडे अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता मला माहीत नाही तुम्ही कॉन्टॅक्ट कुठनं जोड, तुम्ही अशा अनेक संस्थेला जर अप्रोच झालं तरी शहरातले बरेच लोक मदत देण्यासाठी तयार असतात, फक्त त्यांना योग्य हातामध्ये त्यांची मदत गेली पाहिजे. बरेच दिवस काय होतं, ते मदत देतात आणि ते योग्य हातामध्ये जर नाही पडली तर मग त्याचा दुरुपयोग होतो किंवा ते व्यवस्थितपणे कारणी लागत नाही. पण त्यांची अपेक्षा असते की आम्ही मदत देतो, परंतु ती प्रत्यक्ष ते लाभार्थ्यापर्यंत पोहोचली पाहिजेत. मध्ये त्याच्यामध्ये कोणी दलाल असू नये.
त्यांनी 100 रुपये दिले, ती 100 रुपये तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत. तर त्यांनी दिलेले पैसे, दिलेली झाडं ही जवळपास सगळीपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोचलेली आहेत. त्यामुळे त्यांनी दिलेलं जे दान आहे, वृक्षदान, ते दानाचं नक्कीच आपण चीज करू. एकापासून अनेक गोष्टी तयार होतात. तुम्ही आता 5600 वृक्ष 400 वृक्ष लागवड केलेली आहेत. स्वयंस्फूर्तीनं तुम्ही सुद्धा वृक्ष लागवड कराल आणि मी म्हणण्याप्रमाणे त्यांना परत पुढच्या वर्षीपासून पेटा चालू करा आणि एवढी विनंती तुम्हाला एवढी विनंती करतो. आणि आपण जो हा कार्यक्रम आपण घेतला, आम्हाला बोलवलं, महाराजांनी सुद्धा चांगलं मार्गदर्शन केलं. त्यांच्यासारखं आपल्याला नक्कीच बोलता येत नसते, पण आपण आपल्या मनात जे आहे ते बोलतो. महाराज तुमच्या गावचेच आहेत, ते एवढं हे करतात, त्याच्यामुळं भादामध्ये किंवा परिसरामध्ये एक सुद्धा आत्महत्या होणार नाही याची सुद्धा काळजी महाराजांनी आणि वारकरी पंथांनी घेतली पाहिजे. दिवस वाईट आहे पाहिजे. क्षण जी दिवाळी येणार आहे, दिवाळीची पण हार्दिक शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद.
खरं तर साहेबांच्या एकंदरीत मार्गदर्शनामधून की वृक्ष लागवडीचं महत्त्व, त्याचबरोबर निसर्गाचा समतोल, शेतकऱ्याची झालेली परिस्थिती आणि शेतकरी च्या आत्महत्या या सर्व विषयावर साहेबांनी मार्गदर्शन केलं. आणि साहेबांनी एक विनंती केली की भादा परिसरातील कुठलाही शेतकरी असा मार्ग स्वीकारणार नाही. साहेब, मी एक आशा निश्चित व्यक्त करतो, एक शब्द देतो की ज्यावेळेस तुमच्यासारखे अधिकारी या औसा तालुक्यात प्रशासक म्हणून असतील आणि खंडू महाराजासारखे मार्गदर्शक ज्यावेळेस या परिसरामध्ये असतील, त्यावेळेस मला वाटत नाही की कुठला शेतकरी असा विचार करेल. निश्चित तुमच्यासारखे मार्गदर्शक आम्हाला आहेत, त्यामुळं की एक मार्गदर्शक प्रेरणा तुमची आहे, निश्चित एक मायेचा हात आमच्या पाठी, शेतकऱ्याच्या पाठीमागं आणि सर्वांच्याच पाठीमागं आपला असतो. त्यामुळं असा मार्ग कुणीही या ठिकाणी उचलणार नाही. यानंतर की मी या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन तंटामुक्तीचे अध्यक्ष सूर्यकांतजी पाटील यांना विनंती करतो की आपण या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन करावं.
सर्वप्रथम tree plantation for my mother. This program is been attend and it is been held in Bhada because due to you. Ma'am, I am talking in English, you should know it. आणि सर्वप्रथम एवढं मला सांगावं असं वाटतं की आयडीबीआय बँक न्यू मुंबई तिथून इथपर्यंत त्यांचा अमूल्य वेळ देऊन ह्या ठिकाणी आलात आणि आमच्यासारख्या गावाची निवड केलात. आपण योग्य गावची निवड केली आणि केलात आणि ह्या ठिकाणी आलात आणि आम्हाला जे काय CSR फंडमधून आम्हाला जे काय होईल ते तिथपर्यंत सहकार्य आणि आपल्याला आयडिया देणारे व्यक्ती आमच्या गावचेच ठाण्यामध्ये स्थायिक असलेले सत्यवानजी उबाळे साहेब यांच्या माध्यमातून आपले कनेक्टिव्हिटी झाली आणि आमचं हेच गाव नेटिव्ह प्लेस सत्यवान उबाळेचं गाव घेतला. इथले शेतकरी खूप जागृत आहेत नेचरच्या बाबतीत आणि आपण योग्य निवड केला. नक्कीच आम्ही आपल्याला एवढं ग्वाही देऊ शकतो की हे ट्री प्लांटेशन जे आपण केलं, preservation it's my work, it's a work of the villages. आणि आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे चांगल्या पद्धतीचे आम्ही हे वृक्ष आणू आणि आपण आलात ह्याच्याबद्दल आपले सर्व अधिकाऱ्यांचे आभार. तसेच ह्या ठिकाणी आपले तालुक्याचे कर्तव्यदक्ष तहसीलदार साहेब, साहेब तुमचं प्रेम खूप वाढलं आमच्या गावात. वेळोवेळी तुम्ही आमच्या गावासाठी येतात आणि पाहिजे तेवढं सहकार्य करतात. आमचे गाववासी प्रत्येकजण म्हणत आहे या ठिकाणी आपण हजर झालात, आम्हाला खूप आनंद वाटला. तसेच आपले डेप्टी कलेक्टर साहेब आहे ते आपण आलात, ही खूप सुंदर कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलात, आपलेही आभार. आपले तालुका वारकरी मंडळाचे अध्यक्ष खूप बिझी असतात, तरी पण ह्या कार्यक्रमामध्ये एक सुंदर अशा कार्यक्रमामध्ये हजर होऊन आम्हा सर्व शेतकऱ्यांना प्रबोधन पण केलात आणि एक सुंदर असं आपण मार्गदर्शन केलं, ह्याच्याबद्दल खंडू महाराजांचे पण आभार. तसं पाहिलं तर पोलीस खात्यामध्ये 24/7 इतकं मोठं काम असतं, तरी पण आपले पोलीस सहनिरीक्षक महावीर जाधव साहेब त्यांच्या वेळेत वेळ काढून आमच्या या सुंदर कार्यक्रमासाठी हजर झालात, आपलेही आभार. आमचे आमचे साहेब आम्हाला वाटतं की हे तलाठी साहेब आमच्या गावचीच आहे, अशी आमची परिस्थिती झाली आहे. खूप काय मेहनत घेतात, खूप एकदम पंक्च्युअल वर्क जर पाहिजे असेल तर दुधभाते साहेबाकडून पाहावं आपण. असे आमचे व्यक्ती त्यांनी या ठिकाणी हजर झाला, त्यांचे आभार. आमचे ग्रामसेवक साहेब अतोनात कष्ट घेतात, कर्मचारी वर्ग चांगला आहे साहेब आमच्या गावाला, हे बी देखील आम्ही नमूद करू इच्छितो आपल्याला म्हणून. आणि आमचं गावही खूप चांगलं आहे, एक दूरदृष्टी विचाराचं आहे. आणि नक्कीच आता इथून पुढे एन्व्हायरमेंटल प्रिझर्वेशन, नेचर प्रिझर्वेशनच्या बाबतीत आमचं गाव खूप चांगलं काम करेल. सगळे गावकरी मंडळ, हे सर्व शेतकरी मंडळ आवर्जून ह्या कार्यक्रमात हजर झाले साहेब. तर त्यांच्याकडे दूरदृष्टी आहे, त्यांनी आपण आपल्याकडनं चार शब्द ऐकण्यात यावे हे सुंदर असा कार्यक्रम घेतला. आणि निश्चितच आपले गावचे उपसरपंच त्यांनी अतोनात प्रयत्न केले आणि त्यांनी आमच्या गावाला दिशा दिली, याच्याबद्दल खास करून आम्हाला त्यांचे आभार मानावे लागतील. या ठिकाणी आपण सर्व उपस्थित झाला ह्याच्याबद्दल सर्वांचे आभार आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो.